सरळ तू रसमलाई पण आली.
रसमलाई पण आहे.
मना खावाला आणली.
ए जा रे तू गणपती आज मला खावायला आणली होत.
अरे मी बोलले, अरे
हे बघा बाय पण आली.
तंश अकरा बघ.
इकडे बघ रे.
ए असं नाही चिडतो हा.
सगळ्यांचं पत्ता बघतो तो.
या त्यांची दिसते ना.
झोपून नाही बघायचा सुद्धा, पत्ते एकदम जमिनीला लादीला चिटकून चिटकून दे.
पण जाई पण जाई
सुद्धा सांग याला चिटिंग करतोय.
माझा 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 यार, काय पण चिडतात, काय पण केलं, काय पण उगाच गुल्लम दशी गुल्लम दशी गुल्लम दशी
अरे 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 ए चालला काय काय गुलाम बाय काय चालला? शायनिंग नको मला.
के तुमची गुल्लम दशी. माझा पत्ता चल मग.
ए पंजे आहेत हा? हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज पण बाबू आहे ना, बाबू बाबू पाच दिवसासाठी वस्तीला आलाय, कारण की आता त्याची पाच दिवस त्याला सुट्टी आहे. मगशी सात दिवस आहे म्हणजे गौर गणपतीपर्यंत, आणि मग लगेच शाळा चालू होईल म्हणून तो बोलला इथे राहत.
पाच नाही सात.
हा नाही असाच घे थंड.
नाही.
आणि आता वाजले बारा दुपारचं. तर आई बघू शकता, आणि सगळा जेवण आज आईनेच केलंय, दररोजची करतं नाही. आम्ही उठत नाही तर आईचं जेवण होतं.
आई रोज
आता पण वाटाण्याची भाजी, डाळ, भात, पुऱ्या नाही नो लय फास्ट काढी.
आज काय टाकलं? निवड श्रीखंड.
हा श्रीखंड पुरी सगळं आईने केलंय जेवण, आम्ही काहीच नाही केलंय, खरं ते सांगते नाही नो. आम्ही उठत नाही तर बाबू आपलं जेवण रेडी असतं ना. लोक चहा पितात तर आम्हाला आई अशी जेवायला देईल. काय बोलतो रेनू? आई कसं वाटतंय तुला?
निवड मस्त वाटत, मस्त वाटतंय.
हा आणि आज गणपती बाप्पाचा दिवस आहे चौथा, आणि ब्लॉग जसे मला जमतात तसे मी काढणार नाही नो.
हा हा
तर कसं वाटतंय आई तुला? भारी वाटतंय ना? तर चला मग ऐका, तिला उठलेलीस मग जेवण करायला?
जेवण करायला नाही, मी साडेपाचला उठले.
बस.
साडेपाचला उठलेली बाबा, दररोज तेवढ्यालाच उठतो आणि आम्ही का तिला उठतो सांग आई.
रोज तेवढा सात साडेसात आठ. हे आज आठ वाजले.
आज आज आजच लेट झाला आई ना दिवसांशी.
आठ वाजले.
आठ वाजता उठलो, कारण की आम्ही दुपारी पण जागे असतो ना रेणू.
हा
नाही, मला झोप लागते.
आई दुपारी झोपतं. तर रेणू बघू बघू शकता आरतीची तयारी चालू आहे.
काय नाही, तू तू पण झोपतस, मी जागा असतो.
ए असं काय ना रेणू का?
आपण कंटी बनवली.
अरे पण असं पण बसल्यावर अचानक झोप येतच रेणू ना बसल्या बसल्या.
हा, आम्ही दोघेच जागे होतो ना त्याच्यासोबत.
आणि हा आणि आम्ही काल ना बसल्या बसल्या मस्त कंटी केले, मी तुम्हाला दाखवणार आहे.
केले.
तर चला आपण दाखवू.
चल.
हे बघा रेणू काय चाललंय.
दिवा लावली आरतीची तयारी.
हे बघा बारा वाजून पाच मिनिटं झालं. रेणू कौशी तयारी करता आरतीची? हा ही बघा कंटी कशी केली ती नक्की कमेंट करून सांगा. नाही नु कोणी कोणी बनवलं सांग, खरा खरा सांगायचा.
कोणी बनवली? तिघांनी तिघांनी.
हा
मी पण गौरी आणि सुनीतानी फ्लॅश लावायची
आई फक्त काय करत होती खरं सांगा. ए बाबा, आई काय करत होती आपण कंटी करत होता सिरियली रे रू.
सिरियल.
तर ही कशी केली ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण की दररोजच्या असतात त्या आम्हीच बनवतो रे नु.
आम्हीच बनवतो, म्हणजे ही मी अजून ही ही ब्लॉगर.
हा व्लॉगर.
जास्त काम कोण करतो बाबू कंटीचा? सुनीता ना.
जास्त म्हणजे अं, ही करते, ही आता सामान आणतो दादरवर्षी.
हा दादर वशी तेवढीच कामं असतात बाबू तिला.
मा अरे भांडी घासायला.
हा <laughs> डेट आली ताई दे. अरे बापरे.
थांब, तुला ब्लॉग बंद होऊ दे, तुला घेते बरोबर.
चल मग हांदा श्रीखंडपुरी
घे चल, घे चल.
चल. हा
ठेव नाही आता बघ.
या खायला.
मग कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदूर कंठी जळके माळ मुक्ता फळ. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल दर्शन मात्रे वन कामना. जय देव जय देव ज्वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जन शोभतो बरा.
दर्शन मात्रे मला कामना पूर्ती.
जय देव जय देव रा आरती ओ वाळू भावती ओ वाळू तू कर्पूर गौरा.
मला
जय देव जय देव. विद्यार्थी सागर मंथन पै केले त्या माझी अवतीत हळहळसा ते तू आसुपन प्राशन के नीळकंठ नाम प्रसिद्ध झाल. जय देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकर आरती ओ वाळू भाव गाव हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. ए यो विठ्ठले माझे माऊली ए यो विठ्ठले माझे मा जन्म मरणाचा फेडासी अंत. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. आरती ओ वाळीता हरणी भोक्षिता. जय देव छंद कपाळी केशरी गंध मोर्या तुझा मला छंद कपाळी केशरी गंध मोर्या तुझा मला छंद कपाळी केशरी गंध. गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा गावा तुझे कारणी देह मासी. नमस्कार माझा श्री गजाननासी.
गुरु ब्रह्मा
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय
गणपती गोविंदा
गोविंदा गणपती बाप्पा
गोविंदा गोविंदा.
<laughs> गणपती बाप्पा.
मोरया.
श्लोकची घाई, श्लोकची घाय आज ना.
हा हा
परत बोल बाबू, मस्त होत.
गोविंदा गोविंदा.
गोविंदा.
माझा सूर वेगळाच लागतं नाही ना?
जा.
काय काढतं का?
गोविंदा गोविंदा.
हा असं असतो रे.
कुठे देवाला
हा <laughs> लगेच लाईटा बंद केल्या ना नू.
गरम
हम्म. दे प्रसाद.
वो भी बात सही है, वो बात सही है.
घे बाबू.
अरे तू दोन दोन कसा वाटल?
काय देऊ?
गरम पण जाम बिल पण तेवढा येतो.
आ तवरा येतोय. <laughs>
बिलचा नाही हो, गरम लय होतं.
हम्म पंचामृत
या खायला.
द्या उसा.
पावसा कशाला घे ना, राजा उडसाच आहे.
हो का? <laughs> बाबा भरवाची पण असतं प्रसाद.
लागला. अर्धा श्रीखंड काय?
श्रीखंड बघ किती दिलाय. हा रेणू टाक आऊसा टाक.
मला कुठे आधी तुलाच दे.
काय रेणू पण डब्यान ठेवायचं वाटतं भरून.
शी श्रीकांत तरी श्रीकांत तरी हाय त्याच्यात.
नाही तर का शिनाय बाबू बाप्पाच आहे.
नाही बोलायचा, बाप्पा आहे, बाप्पाचा प्रसाद.
अरे थांब ना, थांब ना.
तुला घेते होता. अरे ऐसा नाही पिवायचा.
बसलोय, आरती झाली आणि पावणे एक वाजलाय. आम्हाला लागले भूक, कारण की टायमिंगच झालाय ना जेवायचं रे रेणू.
हा.
तर मस्त डाळ भात, भात नाही घेतला मी, घेईन नंतर. वाटाण्याची भाजी, डाळ, पुऱ्या आणि पापड, लोणचा आणि कांदा तर पाहिजेच नाही ना. दररोजचा कांदा खातो कारण की भाज्याच मस्त मस्त असतात ना.
हम्म.
तर आता आम्ही जेवतो, तुम्ही पण या नक्की जेवायला. आणि करिश्मा येणार आहे आमची बहिणीच माझी.
हम्म.
तर ती आता बघूया अडीच वाजता बोलले ना रेणू, पण तिला लई टाइम लागल, तो सर भूक काय सावरणार नाही. पण आम्ही जेवतोय. रेणू थांबल ना? रेणू थांबशील?
थांबते.
रेणू थांबते, मी आणि आई. श्लोक श्रीखंडपुरी खाते, तो थांबणार आहे जेवायला. आता बोलतो मावशी मी श्रीखंडपुरी खाते, मग जेव. तर तुम्ही पण नक्की या जेवायला नाही रेणू?
हा.
तर चला मग नंतर भेटू आपण. हे बघ आल्या आल्या. ए तू चष्मा का लावून आलस?
गॉगल लावून आलाय, गॉगल लावून आलाय.
ऐ ए शायनिंग.
गणपती काढला बिन बघता.
हाय रुई, तू चष्मा का लावलाय?
मी
हा आता झाले अडीच वाजता. हा आम्ही जेवलोच नाही पण.
छत्रपती शिवाजी महाराज एक विराई काढले. पुढं पण जा, पुढं पण जा.
करिश्मा आली. करिश्मा काय आणला देवाला?
मोदक,
वायू आता काढला जस्ट विराट कोहली.
दाखव काय बोलते.
कोकोनटची
भारी बांगड्या मस्त आहे का? पचास तोला हातात.
आणि चुप
आणि
दरवर्षी
राहा,
रसमलाई,
तवरच असतं रे तू.
खात्यांना दाखवशील काय?
रसमलाई पण आहे.
रसमलाई पण आणली.
मना खावाला नाही.
ए जा रे तू गणपती आहेस, मला खावायला आणली होत.
अरे मी बोलले आम्हाला हिरो करून कला आलास? तो तर नाही बोलतो, डोला आलाय मला, डोलं आलंय.
ऐक ना र- रस्त्याने बोलत दादा ना तुम्ही पण लावा ना चष्मा. म्हणजे काही पण रे करिश्मा, म्हणजे त्याला डोला आल्या का नाही बोलत, म्हणजे चष्मा लावा सांगत.
तू का ना तशी शाहू?
अकरा बघ डोला दाखव तुझं डोलं. अय
ए तुमच्याकडे किती दिवस बाप्पा आहे? दहा दिवस.
पंधरा.
हा
पंधरा बोलतो.
दहा दिवस.
हाय
पहिला एकवीस होता, नंतर पंधरा होता, नंतर दहा होता, मग जास्त.
दहा दिवस.
कसं वाटते करिश्मा?
भारी भारी.
हा
म्हणून मी बरं नको हार, म्हणून मी
गणपती आमच्याच घरी नव्हता.
हा
सुतारांचा लाडका गणपती
<laughs>
तो मैं तो होश में आता नहीं. ओए रिया.
बांगड्या भारी वाटतात.
रिया, ड्रेस मला देशील ना?
हम्म. हे बघा बाय पण आली.
तंज अकरा बघ.
इकडे बघ रे,
वशाल.
लाईट लावणार आहे नो.
काय काय लावलं? ए वशाल.
काय करताय तू?
वशाल.
काय करून आलतास? गॉगल लावून आलता भावा चैन बघ.
दीदी
थांब ना, थांब ना जरा, थांब ना जरा.
बाबू देस मामाला बसायला देस.
तुझा प्रसाद दे.
हा देते, दे ना का. बोल बस.
ओय खलबे.
आता आलू.
मावशीला सांग.
कोणा सांगू माझ्या तोंडाला चव लागली.
बसते
बाबा माझ्या बस. ए तंश इकडे बस. ए बाबू बाजू बस इथे बस.
बसया उठ उठ.
हे चला ना, बस बाबू, बाबा इथे चल बस.
हे ना डोला बघ,
काय झालं
डोला आले त्याला.
मग त्यांनी चष्मा लावलाय.
तीन
लाव चष्मा लाव.
आली आणि बाय चालली पण आता येईल विसर्जनाला.
हा येऊ.
येईल. गेली ती, बाय बाय.
चम दे.
हा हे बघा देवाला आणल्यान काय ग रसमलाई. आणि हा बघा, ए तो कुठे टाकतो? नको तो नको.
ए श्रीखंडाचा आयुष्यात जा दुसरा.
कश्मा कसं झालं जेवण?
भारी भूक लागली लय,
आय चम
हा दादा जेवण, दादा जेवणावशी उठले आणि कणाला मिरच्या आणाला.
लय भूक लागली. मिरच्या ना.
चमचू.
ए ए बघ रस, ए देवाजवळ तरी एक ठेव बाबू दिशील.
तुझा आहे का? तुझा डिश काय
हा बघ कशी ठेवतो दाखव पहिला. हे बघ, ए बघ आया ठेव.
काय ठेवू?
हाय गाईज, आता जुगारी बसलेले आहे. हाय गाईज, जेवायला या. पत्ते खेळतात, पत्ते खेळतात.
कोण
विद्या विद्या टी शर्ट वर.
ओय!
हे बघा पत्ते खेळते.
अरे फक्त हेल्थ
या रसमलाई खायला. ए बाबू तुला किती पाहिजे?
मना पक्क द्या हा, मी आधीच बोलतोय. मी नाही आणलाय.
श्लोकला श्लोकला द्या, श्लोकला.
मला नको असे.
हा
ते बी माझे
श्लोकला द्या.
तुला नको बाबू?
पैसे.
का रे
घे घे खा श्लोक.
काय सांग नको.
का रे?
दाखव काय तुझं.
रस काय
चारशे.
काय झाला?
बुल्ला
ठेवून.
चारशे रुपयाची काय बोलतो?
दोन घे मग.
ए बाबू खा.
मी काय बोललो?
काय तुझं काय बोलला ना?
ते बोलला आता नाही, आता नाही.
वाव एक नंबर आहे. तवरच खावाचा.
हरिओम वाल्यांचे आहेत, हरिओम वाले चांगला आहे.
हा.
हा.
अडीचशे रुपयाचं पेढ शंभर लय भारी लागतं ना, एक नंबर.
हरिओम.
ए पाहुण्याने तेवढंच खावायचं असतात.
पाहुण्याने देवाला ठेवायचं असतात.
हा देवाला ठेवायचं असतात.
मी आणलं.
अरे पण आम्हाला आणलं ना, मी आणलं पण नाही
तुला आणलं.
तुला देवाला आणलंय.
देवाला आणलं.
अरे ब्लॉक कर.
ए राहू दे राहू दे.
शवण शवण.
एक एक दोन नाही.
बघितला लोकांना वाटेल का ते हावराय पोऱ्या. हे बघा बघा, ये ये
ओय, काय पाच
दामान तुला मग आपण डाव मांडलेला ना मी.
अय काय करता? ए काय करता?
आता गुलाली सुनीता
सुनता काय करता?
लढता ये.
हे बघ, ह्यो लढतोय. माझा कलर तरी बोलतो माझा डाव आहे, गुल्ल्यावर डाव घेतोय.
ए याची चैन ठेव सुनता.
बघा आता तुला मारतोय
पचास तोला.
सुनता याची चैन ठेव.
मी चालले का येता.
हा चैन ठेवशील?
सुनता याची चैन घे, चैन घ्यायची चैन.
हे खरोखर जाऊ दे देवा, डाव मला देईल देईल.
करिश्मा चैन देईल नाही हो.
मला येऊ दे, रुईला दे.
ए का ए ते रुईचा, ते रुईचा थांब.
मला माझं दहा रुपये दे.
हा घेतलं.
खेळताना कमी गोंगाट जास्त घातलंय.
अरे धरणं बरोबर आहे ते. असं काय रे मेंटल आहेत ते लोक.
हा मेंटल काय करणार? मग रुईने एकटीनेच मानलं.
अरे सगळं पैसे मग तू पैसे नाही मांडले.
मग तिने मानलं, श्लोक नाही घेतलं. अरे याला खेळायचंच नाही यार, काही पण चिडतात, काही पण खेळायचा, काही पण उगाच.
अरे पण अरे अरे ए चालला काय काय गुलाम बाहेर काय चालला?
गुल्लम दशी गुल्लम दशी गुल्लम दशी.
शायनिंग नको मला.
खेळ तुमची गुल्लम दशी. माझा पत्ता चल मग.
ए पंजे आहेत हा पंजे ते दोन असं
सुनता
दोन टाकते.
नको बोलू. हे कोण पण पसरतोय बनावट बकरा आहे माव्याचा. तिला नाही येते एकदम खेळता.
श्लोक काय झाला?
ए कोणचा? ए आई, ए श्लोकचे पैसे आहेत का?
श्लोकला पाच रुपये दे.
पाच रुपये कशी दे माझ्या मला पाच येतात. मी खेळणार ना तुमच्या
श्लोक दोन
ए त्यांनी मांडलं असेल, यो खोटा बोलतोय.
आईला तुमच्या. कोण मला पाच रुपये येतात ना?
मी पाच रुपये देते या.
ब्लॉग मध्ये बघते थांब मी कोणी मांडलेलं.
मी पैसे नाही मांडले तू मांड.
मी जिंकलो, मी वाटीन.
अरे दहा रुपये काय मांडते, इथं करोडपतीच आहे. तू मगशी माझा मांडला, मी तुला मांडलाय आता.
मस्त आता पचास तोला मांडीन, पचास तोला, पचास तोला.
ह्यो पक्का चिडकाय, ह्यो चिरकाय पक्का, ह्यो चिरकाय.
याची चैन घे, चैन घे.
नंतर ब्लॉग मध्ये का कोणी काय टाकलं.
ए असं का बघतो एवढं वाट? ए तेव्हा ए एका भाषा आहे. ए रे बघ यार, एका भाषा नऊचा.
ए चिडक्या सुद्धा चिडक्या दोघींनी घ्या दहा दहा रुपये.
ए सेम आहे डाव दोघींचा. ए दे पैसे दे. यार असं नाही करायचं.
ए दे.
शवा तसं नाही करायचं, नीट बस तू बोलतोस काय?
ऐसा काय दोन एक
हा दोन सेम आहे, सेम आहे. हे पैसे तीन
चिडका वा चिडका.
हे की तुझं आम्हाला.
काय दे मला पैसे.
ए
रुही शानी आहे, श्लोक पण शान आहे, फक्त श्रवण चिडका आहे.
माझ्याला
ए तू मान पैसे मान.
मला दोन एक आलं.
खरं झालंय काय पकवतस?
ही बघ
काही नाही जॉईन करतो एका एकामेकाचं पत्ता घेऊन.
बुटकी दे आई आई.
कशाला बुटकी पाहिजे तुला? तू बस बुटकी.
ए कला
पानाच उलटी करते कारण तुझे पानाच उलटी करते.
बघा आता तुला काय करते. तुझा पैसे घेते बघ पैसे.
माझं सव्वा लाख केलं चैनच काढ मी चैन काढूशी चैन
गप राहिला.
ब्लॉग मध्ये दिसतात.
अरे फुटला रे.
मला वेगळा पत्ता पाहिजे. नाही
ए तब तब मिक्स करायला लागला ॲश.
मग माझा हे नाही, हे आते.
माझा पत्ता.
ए नाही नाही, श्लोक चढाव.
नाही नाही, श्लोक चढा.
दे पप्पा, पाचशेची नोट माझे दहा रुपये घे.
चिडत.
बाबा पाचशेची नोट आहे सुद्धा, पाचशेची नोट काढ बोलत. पक्का पैसे आहेत रे, चैनच दे ना तू.
दीदी तुझं लाव पाच रुपये. हा ए लाव पाच रुपये.
माझं पाच रुपये.
पहिलं पाच रुपये सर.
नाही, मला पंधरा दे.
ए नाही आला. हा पंधरा देते.
ए असं नाही, चिडतो हा.
सगळ्यांचं पत्ता बघतो तो.
या गंजी दिसतील ना.
झोपून नाही बघायचा सुद्धा, पत्ते एकदम जमिनीला लादीला चिटकून चिटकून दे.
एक
पंजाई पंजाई
सुद्धा सांग याला, चिटिंग करतोय.
हा यो माझा माझा
तीन चार पाच सहा सात आठ
नऊ
पत्ती मिक्स पण करील यो.
दहा अकरा. मग कर चिडकाय.
मावकर म्हणून एवढी मोठी चैन केली आहे.
पंधरा
<laughs> चिडून चिडून.
मावशी ए चौक
पत्ता तोला पत्ता तोला
ए, जा तू.
पत्ता तोला.
चौकात चौकात
कलर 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 माझी कलर हे बघ, कलर कलर कलर.
ए कलर. हा चला.
कोणी घेतला?
मी मी
राहुल आहे.
करिश्मा कसं वाटतंय?
भारी भारी.
लय चिडतंय ना यो?
श्रवण चिटकाच आहे घरा. त्यांच्याकडे पण गणपती आहे.
गणपती
आमच्याकडे गणपती आहे दहा दिवस.
हा लय चिडतोय बाई हो.
आमच्या
चैन चिडून चिडूनच केले यांनी
हा, एका दिवसात
पत्ता तोला.
एका दिवसात. ए, तीन दिवसात.
तीन दिवसात
तीन दिवस झाला ना गणपती बाप्पा येऊन.
सोमो माझा युवा
बाबू तो माझा आहे बाबू.
आजचा चौथा चौथा दिवस आहे. तुला कसं वाटतंय?
रोजचा खेळतोय, पाच पाच रुपये डाव.
हा भारी वाटतंय. चालली करिश्मा, करिश्मा चालली घरा.
चालू
तिला बोललो वस्तीला आता पाच वाजताच निघली लगेच.
काय त्यांचा दहा दिवस आहे ना गणपती, दहा दिवस आहे ना त्यांच्याकडे.
हा ट्राफिक लागल नाही तर मग आणि हा मग आणि ती बाय गेली रेश्मा बाय, आणि आता ही चालली ना लगेच.
ठेव ना जॉकेट ती नको. त्यांच्याकडे पण गणपती बाप्पा आहे ना. आम्ही येऊ नंतर विसर्जन. येतील विसर्जन.
हा बाय बाय दीदी, थांब तू थांब, बाय.
बाय कर दीदी. रुहीचा ड्रेस मस्त आहे. रुही
चल हिरो चल.
साहिल.
रुही मला दे.
ए चिडक्या, ए
ए चिडक्या,
हे काय
चिडक्या,
ए
करते?
ए चिडक्या, चिडक्या.
चिडक्या, चैन दे, चैन दे. आई चला केली बिली कोण खाणार ना ते.
तू असताना येऊन द्यावं तर ठेवा कोणाला तरी आवडलं.
आई केली देते वाटत.
ठेव देवाची जर कोणाला ठेवायला होती तिला नको देऊ.
आता आमच्या पक्की आहे. परसादाला येतील कोणाला तरी
कशाला मग जाम
मग
आमच्या आता आमच्या
गोडबीड असते देवाजवळ काही
तोंड बघ कशी करते ती. तुझ्या आईला केली दिली, आईने भरली पिशवीत.
मोबाईल घे तुम्ही.
चला बाय बाय दादा,
तुम्ही मोदक आणले असते.
बाय.
नाही
परत या विसर्जनाला, वस्तीला या परत.
चला या मग. हा व्यवस्थित
ए दीदी बाय बाय.
रुही परत या. या मग. हा बाय.
काय बोलते?
या गणपतीला.
हा हा
बुधवारी या. हा चल सुनता.
चल बाय बाय. तर खूप भारी वाटला बाबू, तुला कसं वाटला?
चांगला.
सगळ्या बहिणी येऊन गेल्या, दोघी जणी आज आलेल्या. आता त्या बोलल्या आहेत का अजून आहे, अजून दहा दिवस बाकी आहेत ना रे, तेव्हा जमलं तर आम्ही येऊ.
म्हणजे चार दिवस झालं.
हा चार दिवस, आज चौथा दिवस ना, आता पाचवा दिवस लागला बाबू, बारा वाजून गेलं.
अरे पाचवा लागला असं, बारा वाजून गेले.
तर आता आमची रात्रीची पण बाराची आरती झाली आहे. तर आम्ही रात आरतीला मोतीचूर दाखवलेत रेणूनी. ते आम्हाला विचारत होती पाहिजे का खावाला, पण आम्हाला झोप आवरी आले ना.
पाहिजे का?
आमच्या घरात जागी राहणारी फक्त रेणूच आहे ना रेणू.
तर खूप भारी वाटलं आम्हाला. तुला कसं वाटलं श्लोक?
चांगला.
तर बघूया आता त्यांना पुढे टाइम भेटला तर ते येतीलच, असं काय नाही.
आता ब्लॉग एडिट करायला लागेल मला.
हा काय बोलते,
ब्लॉग एडिट करायला
सकाळी कर ना. तिला टेन्शन मग काय झालंय, ब्लॉग एडिट तीच करते, फक्त ब्लॉग काढायचं काम मी करते नाही नो.
सकाळी.
तर खूप भारी वाटलं. तर व्हिडिओ आहे तुम्ही आता इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या. भेटू आपण लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये.